उल्हासनगर स्टेशन परिसरात रिक्षा चालकाला टोळक्याने बेदम मारहाण करीत डोकं फोडल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली. या टोळक्याने डोळ्यात मिरचीचा स्प्रे मारून रिक्षा चालकाला मारहाण केली. उल्हासनगर कॅम्प चार मधील मराठा विभागात राहणारे गणेश सकपाळ हे रिक्षा चालक सोमवारच्या पहाटे रेल्वे स्थानकाजवळ रिक्षा रांगेत बसले होते. यावेळी त्यांना मिरचीचा ठसका लागल्याने त्यांनी जवळच उभ्या असलेल्या इडली विक्रेत्याला आवाज देत विचारणा केली. दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित असलेला हृदय करमचंदानी नावाचा तरुण पुढे येत मिरची स्प्रे मीच मारला असे सांगून अचानक वाद घालू लागला. त्यानंतर हृदयाने गणेश सकपाळ यांच्या डोळ्यावर मिरची स्प्रे मारत हातातील स्टीलच्या कड्याने त्यांच्या डोक्यावर व तोंडावर गंभीर मारहाण केली. गणेश यांना वाचवण्यासाठी काही रिक्षाचालक पुढे आले असता त्यांच्यावरही मिरची स्प्रे फवारून आरोपी हृदयने घटनास्थळावरून पलायन केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले गणेश सकपाळ यांना उपचारासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
सर, माझं नाव गणेश हरिश्चंद्र सकपाळ, वय वर्ष पंचेचाळीस. मी रिक्षा चालक आहे. उल्हासनगर चार नंबर आपल्या स्टेशन परिसरामध्ये मी रिक्षा चालवतो. काल पण मी सव्वा चार वाजता रिक्षा लावलेली असताना स्टेशन परिसरामध्ये मिरची स्प्रेचा कोणीतरी मिरची स्प्रे खोलला तर ठसका लागायला लागला. तर तिकडे एक इटलीवाला धंदा करतो, तर त्या इटलीवाल्याच्या चटणी बिटलीचा वास येतो का, तर मी त्या इटलीवाल्याला विचारलं, "बाबा अजित, एवढा इतना ठसका क्यों लग रहा है, क्या है सर?" तर तो बबू खुमचंदानी नावाचा मुलगा तिकडे आला आणि तो बोला, "मैंने स्प्रे मारेला है, मिर्ची स्प्रे मारलेला है." त्याला बोललो, "भाई, काय को तकलीफ दे रहा है? किसके लिए स्प्रे भी मार के कितना तकलीफ दे रहा है?" तर त्यांनी शिवी तो शिवीगाळ केली. शिवीगाळ केली तर मी त्याला बोल, "शिवीगाळ कशाला करतोय?" तर त्याने तो मिरची स्प्रे काढला आणि माझ्या डोळ्यात मारला. त्यावेळेस डोळ्यात मारला आणि हातामधला काढला, त्याने हातामध्ये घेऊन पहिले इकडे मारला, नाही मग डोक्यावरती मारला. माझा मित्र आहे सुनील तावडे, हा पण रिक्षावरती होता. ह्याने मग सोडवण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्या डोळ्यात सुद्धा मग त्याने स्प्रे मारला. काहीच नाही, ना ओळख ना पाळख, काहीच नाही. कारण तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. आता मग यांना गुन्हेगारी करायची तर हे काही ना काही कारनामे करतच राहणार ना. हे समाजकंटक आहे सर. अशा लोकांना आपल्या समाजामध्ये गरजच नाही. पोलीस चौकीला कंप्लेंट केली. क्षीरसागर साहेब आले, त्यांनी स्टेटमेंट वगैरे घेऊन गेले. स्टेशन परिसरामध्ये जे हे जे चालतंय ना, रात्री टायमाला नशा करून येणं, पोलीस आले त्यावेळेस येत नाही, पोलीस निघून गेल्याच्या नंतर हे लोक येतात. तर तिकडे एक पोलीस चौकी जर बांधून दिली तर रिक्षा चालकाचं जे येणारे प्रवासी जे लूटमार होतात त्याही खूप थांबतील सर. तर तुमच्या माध्यमाने जरा प्रसार माध्यमांनी पण थोडा आम्हाला आम्हाला साथ द्या आणि आमचा आवाज जरा वरपर्यंत घेऊन गेले सर, तुमच्या कृपेने जरा रिक्षा चालकांचं बी भलं होईल.
Bureau report, A B Fast News, Ulhasnagar.